नमस्कार, सुगरण स्वाद घरचा या यूट्यूब चॅनलवर मी स्वप्ना तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट होणारे चटकदार आणि चवदार असे शेजवान नूडल्स. त्यासाठी साहित्य पाहूयात. इथे मी एक शिमला मिरच अशी उभी कट करून घेतलेली आहे पातळ, कोबी घेतलेला आहे पातळ उभा चिरून, कांदा घेतलेला आहे पातळ उभा चिरून एक मोठा मीडियम, आणि आलं लसूण घेतलेला आहे बारीक चॉप करून. इथे बघा मी नूडल्स आणलेले आहेत, तीन पॅकेट नूडल्स आहेत. आता आपण हे नूडल्स आहेत ना बॉईल करून घेऊयात. त्यासाठी बघा इथे नूडल्ससाठी मसाले घेतलेले आहेत, नूडल्स मसाला आणि मॅगी मसाला हे पण वापरणार आहोत आपण. चला आता नूडल्स आपण बॉईल करूयात. त्यासाठी इथे एक मी कढई ठेवलेली आहे मोठी, त्यामध्ये भरपूर पाणी ओतून घेणार आहे, म्हणजे नूडल्स असे मोकळे मोकळे छान शिजतात. आता हे पाणी गरम होईपर्यंत, हे बघा गरम झाल्यानंतरच नूडल्स टाकायचे आहेत, थंड पाण्यात टाकायचे नाही. इथे तीन पॅकेट मी वापरलेले आहेत. आता हे व्यवस्थित गरम पाण्यामध्ये सुटतात, जास्त काही करायची गरज पडत नाही. इथे पाहू शकता नूडल्स मस्त मोकळे झालेले आहेत. आता असं चमच्याच्या साहाय्याने थोडेसे मोकळे करून घ्यायचे. यामध्ये आपण एक अर्धा चमचा तेल घालणार आहोत, म्हणजे नूडल्स असे एकामेकाला चि चिकटणार नाहीत, मस्त मोकळे मोकळे होतील. आणि एक अर्धा चमचा आपण मीठ घालणार आहोत. आणि व्यवस्थित नूडल्स शिजवून घ्यायचे आहेत. बघा पाहू शकताय मस्त नूडल्स आपले शिजलेले आहेत, छान मोकळे झालेले आहेत. आता हे काढून घेऊया एका ताटामध्ये व्यवस्थित निथळून.
ही रेसिपी करायला अगदी सोपी आणि झटपट आहे आणि लहान मुलांच्या तर खूप आवडीची आहे. हे बघा, पाहू शकताय नूडल्स कसे मस्त असे शिजलेले आहेत. अगदी जास्त हे ओव्हरकुक झालेले नाही आहेत. आता एका मोठ्या कढईमध्ये इथे मी दोन मोठे चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवणार आहे. तेल छान कडकडीत गरम होऊन द्यायचं. त्यामध्ये बारीक चॉप केलेलं आलं लसूण घालायचं आणि मस्त लाल होईपर्यंत परतायचं. हे बघा, लसूण मस्त छान लाल परतून झालेला आहे. त्यामध्ये कोबी घालायचा, शिमला मिरची आणि कांदा हे सर्व यामध्ये घातलेलं आहे. आता व्यवस्थित हाय फ्लेमवर ह्या भाज्या आपल्याला छान एक दोन मिनटं परतून घ्यायच्या आहेत. भाजी परतत असताना गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची आहे, म्हणजे अशी छान भाजी पटकन शिजल्या जाते. जास्त काही शिजवायची गरज नसते, फक्त परतून घ्यायच्या असतात ह्या भाज्या. हे पाहू शकताय, छान मस्त आपण तेलावरती ह्या भाज्या परतून घेतलेल्या आहेत. आता इथे आपले नूडल्स आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. इथे सर्व नूडल्स मी टाकून घेणार आहे. आणि आता याच्यावरती नूडल्स मसाला, एक पॅकेट नूडल मसाला इथे भरपूर होतो आणि एक पॅकेट मॅगी मसाला घालणार आहे. आता हे व्यवस्थित मसाले आपण नूडल्सला कोट करून घेऊयात, म्हणजे संपूर्ण नूडल्समध्ये हे मसाले एकजीव करूयात. तर व्यवस्थित हाय फ्लेमवरच आपल्याला हे प्रोसेस करायची आहे. पटापट हे नूडल्स असे मस्त परतून घ्यायचे आहेत.
हे बघा, सर्व बाजूने मसाला छान परतून झालेला आहे आणि लागलेला आहे नूडल्सला. आता इथे आपण शेजवान चटणी वापरणार आहोत. इथे दोन तीन चमचे मी शेजवान चटणी घातलेली आहे. तुम्हाला जर जास्त स्पायसी हवे असतील तर संपूर्ण एक पॅकेट तुम्ही वापरू शकता. इथे मी अर्धच वापरलेलं आहे, कारण नूडल्स मी हे लहान मुलांसाठी बनवत आहे म्हणून थोडंसं तिखट कमी बनवणार आहे. आता हे व्यवस्थित परत परतून घ्यायचं. हे बघा, असे दोन चमचे घेऊन या पद्धतीने तुम्ही छान परतून घेऊ शकता. हे बघा, आपले नूडल्स तयार झालेले आहेत. अगदी झटपट आणि खूप टेस्टी असे शेजवान नूडल्स आपण तयार केलेले आहेत. नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.